हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गावरान कोंबड्याचं मटण बनवणार आहोत, सुक्का आणि पातळ. त्यासाठी लागणारे साहित्य: एक किलो मटण, हळद, धनं, एक चमचा पांढरे तीळ, एक वाटी खोबरं, चार कांदे, मीठ, घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर, वेलदोडे, भाजकी डाळ, खसखस आणि आलं, कोथिंबीर. आता आपण मटणाला मॅरिनेशन करून घेऊया. आता आपण चुलीवरती पातेलं तापत ठेवलेलं आहे. मटण शिजवून घेणार आहोत आपण, वाफलायला टाकणार आहोत. त्यासाठी एक पळी तेल. आपलं तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण आपण हे मॅरिनेशन करून घेतलेलं मटण त्याच्यात टाकून घेणार आहोत. ते आपण एकसारखं परतून घेणार आहोत. आपण या मटणाला पाणी सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपण मटण हलवून घ्यायचं मधून दहा मिनटं झाकण ठेवून वाफलून द्यायचं. आता हे कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत मधून, हे चुलीत टाकून भाजून घेणार आहोत आपण. ते चुलीत टाकून भाजून घेणार आहोत. आपण जे चुलीत कांदे भाजायला टाकले होते ते भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊया. आता आपण एक खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घेणार आहोत चुलीत आहे, ते बारीक वाटून घेऊया. आता आपलं मटणातलं पाणी आटत आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकून घेणार आहोत. हे आपण गरम करून घेतलेलं पाणी आहे ते टाकून घेणार आहोत.
आता हे मटण आपण पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेणार आहोत. आता आपण वाटण भाजण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे चुलीवरती. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भाजकी डाळ घेणार आहोत दोन चमचे, ते भाजून घेणार आहोत थोडीशी. आता आपली डाळ भाजून झालेली आहे, हे काढून घेऊया. आपण त्याच कढईमध्ये एक चमचा धनं घेणार आहोत. एक चमचा धनं घेतलेला आहे, ते पण थोडंसं भाजून घेणार आहोत. आपण त्याच कढईमध्ये चार वेलदोडे घेतलेले आहेत, ते भाजून घेणार आहोत, चार ते पाच. एक चमचा खसखस, पांढरे तीळ एक चमचा, ते छान भाजून घेणार आहोत. आता आपलं वाफला टाकलेलं मटण पाहूया आपण. आता आपल्या मटणाला उकळी आलेली आहे, सारखं हलवून घेऊया. आता आपण हे चुलीवरती भाजून घेतलेलं वाटण वाटून घेणार आहोत पाट्यावरती. चुलीत भाजून घेतलेले कांदा, खोबरं आणि आलं हे पण वाटून घेणार आहोत. भाजून घेतलेलं आहे ते पाट्यावरती टाकून घेणार आहोत आणि ते वाटण वाटून घेणार आहोत. आता आपण हे पाणी घालून वाटण करून घेणार आहोत. आता आपले हे वाटण वाटून झालेलं आहे, ते काढून घेऊया. आता आपण हे एक इंच आलं घेतलेलं आहे, हे भाजून घेतलेले कांदे त्याच्यावरचं काढून घ्यायचं. कांदे भाजून घेतलेले आणि हे खोबरं भाजून घेतलेलं चुलीवरती. आपण अगोदर खोबरं आणि हे टेचून घेणार आहोत. आता आपण आलं टेचून घेऊया, ते बारीक वाटून घेऊया. कांदे बारीक वाटून घेणार आहोत.
आता आपण हे कांदा, खोबरं, आता आपण काळ्या वाटणातलं सुकं बनवून घेणार आहोत. त्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल तापून त्याच्यामध्ये आपण तिखट टाकून घेणार आहोत घरगुती मसाला. दोन चमचे घरगुती काळं तिखट, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर. आता हे पण तेलामध्ये हलवून घेणार आहोत. कांदा, खोबरं आणि आलं वाटून घेतलेलं आहे, ते टाकून घेणार आहोत. त्यातलं थोडंसं हावरी, खसखस, भाजकी डाळ, वेलदोडे ते टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. ते छान परतून घेणार आहोत. ह्या मसाल्याला तेल सुटेस्तोपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये मसाल्यापुरतं मीठ टाकून घ्यायचं. आळणीमध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ, अर्धा चमचा मीठ एकसारखं एकजीव करून घ्यायचं. नंतर आळणी सूप थोडंसं टाकून घेणार आहोत. परत हा मसाला शिजवून घेणार आहे. थोडंसं आळणीत सूप टाकून घेतलेलं आहे, शिजवून घेणार आहोत मसाला. मसाला छान पचवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण टाकून घेणार आहोत. आता आपण छान परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता सुक आपलं सुकं गावरान कोंबड्याचं मटण तयार झालेलं आहे.
आता आपण रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे घरगुती मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहोत. लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा, तो टाक टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, हावरी, खसखसे वाटण वाटून घेतलेलं पाट्यावरती ते टाकून घेणार आहोत. ते तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. थोडासा चिकन मसाला टाकून घेणार आहोत. तो एक थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. ते हे वाटण टाकून घेणार आहोत. आता पण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि याला उकळी आणून घेऊया एक. आता आपल्या मटणाला उकळी आलेली आहे. आपलं चुलीवरचं गावरान कोंबड्याचं काळ्या वाटणातलं मटण तयार झालेलं आहे.